याच्या आधीच्या व्याख्यानामध्ये आपण बघितलं होतं त्याप्रमाणे अल्लाउद्दीन खिलजी यांनी दक्षिण भारत जिंकायचे प्रयत्न केले. त्याच्यामध्ये दक्षिण भारत जिंकताना एक महत्त्वाची गोष्ट झालेली आहे, ती म्हणजे त्याला महाराष्ट्रावर एकूण मिळून जर बघितलं तर रामदेवराय यादव सम्राट असताना दोन वेळा आणि शंकरदेवराय यादव सम्राट असताना दोन वेळा, सॉरी खरं तर एकदा, असं मिळून तीन वेळेला सलग विजय मिळवता आले होते. स्वाऱ्यांचे नावं लक्षात घ्या. पहिली स्वारी स्वतः अल्लाउद्दीन खिलजीची, ज्यावेळेला तो दक्षिणेचा सुभेदार होता, म्हणजे करामाणिकपूरचा सुभेदार होता, तर त्यावेळेला पहिली स्वारी. यानंतर मलिक काफूरला पाठवलेली पहिली स्वारी, त्याच्यामध्ये रामदेवराय यादव दिल्लीत जाऊन राहिले होते. यानंतर दुसरी स्वारी ज्याच्यात शंकरदेवराय यादवांचा मृत्यू झाला, आणि तिसरी स्वारी ही म्हणजे मल मलिक काफूरची दुसरी म्हणजे अल्लाउद्दीनच्या कारकिर्दीतली ही तिसरी स्वारी. तीन वेळा स्वाऱ्या झाल्यानंतर सुद्धा मराठ्यांनी, म्हणजे त्यावेळेला आपण म्हणतो यादव सम्राटांनी हार मानली नव्हती. मलिक काफूर इथून जसा दिल्लीला गेला तसा इथं परत उठाव झाला आणि हरपाळदेव यादव या रामदेवराय यादव यांच्या जावयानी सत्ता हस्तगत केली. किंबहुना आपण म्हणू शकतो की हे जे काही सत्ता प्रस्थापित झाली होती, आपली सत्ता प्रस्थापित खरं तर, पण आपली उद्ध्वस्त करून यादवा यांची मलिक काफूरनी सत्ता जी अल्लाउद्दीन खिलजींची आणली होती, तर ह्याच्या विरुद्ध उठाव झाला आणि महाराष्ट्र परत एकदा स्वतंत्र झाला. श्रेय जातं ह्या सगळ्याचं ते म्हणजे हरपाळदेव यादव ह्या महान व्यक्तीला. आता दिल्लीला काय काय चाललंय ते बघूया. अल्लाउद्दीन हा नक्कीच एक महान म्हणजे युद्धशास्त्र किंवा राजकारण यातला एक तो महान माणूस होता. त्याला साधारणतः कळलेलं की आपल्या मृत्यूनंतर दिल्लीमध्ये बरेच गोंधळ उडणार आहेत आणि त्यामुळं एक समर्थ कोणीतरी माणूस हा तिथं असणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी त्यांनी जो समर्थ माणूस निवडला होता तो होता, आपल्याला माहितीच आहे, त्याचा विश्वासातला मलिक काफूर. मलिक काफूरला त्यांनी दिल्लीत बोलावून घेतलं होतं आणि मलिक काफूर आणि त्याच्याच अनुषंगाने बाकीच्यांनी मिळून अल्लाउद्दीनच्या एका मुलाला गादीवर बसवलं. मला त्याचं नाव माहिती नाही, लक्षात नाही, माहिती नाही म्हणण्यापेक्षा, कारण या लोकांना काही कारकीर्द करायलाच मिळाली नाही. गादीवर बसल्यापासून कुणीतरी चार दिवस टिकला, कुणीतरी आठ दिवस टिकला आणि अंतःपुरामध्ये म्हणजे आजच्या हिशोबामध्ये बेडरूममध्ये त्याचा मृत्यू झाला.
पण गंमत अशी आहे की या प्रत्येक सम्राटाची जो कोण तात्पुरता गादीवर बसलेला होता त्याची बायको आहे देवलदेवी. ही आपल्याला आठवत असेल, याच्या आधी आपण बघितलं होतं व्याख्यानामध्ये की गुजरातचा राजा कर्णदेव वाघेला याची ही मुलगी कमलदेवी आणि कर्णदेव यांची मुलगी. पण की कमलदेवीचा विवाह अल्लाउद्दीननी पळवून नेऊन स्वतःशी लावून घेतला होता. देवलदेवी मात्र ही संपूर्णतः यादव साम्राज्यात काही काळ सुरक्षित राहिली, पण यानंतर शंकरदेवरायाच्या मृत्यूनंतर देवलदेवी दिल्लीला पकडून नेली गेली आणि यानंतर अल्लाउद्दीनच्या एका मुलाबरोबर तिचा विवाह लावण्यात आला होता. यानंतर अतिशय अल्पावधीमध्ये दिल्लीमध्ये अनेक सम्राटांची बदली झाली, म्हणजे डायरेक्ट वरच पाठवलं गेलं. सगळ्यांचे खून हे बरेचदा अंतःपुरातच झालेले आहेत आणि मग शेवटी स्वतः मलिक काफूर गादीवर बसला काही काळ, पण काहीतरी तेहतीस दिवस वगैरे त्याचं राज्य झालं आणि त्याचाही खून तिथंच झाला. आणि यानंतर ह्या सगळ्या काय म्हणतात त्याला मंथनातून म्हणूया एक भयानक विष बाहेर आलं. त्याचं नाव आहे मुबारिकखान खिलजी. या मुबारिकखान खिलजीच्या हातामध्ये सत्ता आली. मुबारिकखान खिलजी हा अत्यंत हुशार माणूस होता. त्यांनी ओव्हरऑल सगळं बघितलं की जास्तीत जास्त हत्या सगळ्या सम्राटांच्या ह्या राजवाड्यात आणि त्यातही बेडरूममध्येच होत आहेत, आणि म्हणून त्यांनी राजवाड्याचा त्याग करायचं ठरवलं. आणि यानंतर त्यांनी दक्षिण भारत जिंकायचं ठरवलं. आपल्याला आठवत असेल, याच्या आधीच्या व्याख्यानामध्ये आपण एका व्यक्तीचं नाव घेतलं होतं. हा गुजरातमधून पकडून नेलेला एक छोटासा मुलगा होता, वय वर्ष सहा, त्याचं नाव होतं हसन. म्हणजे नंतर नाव ठेवलं होतं अल्लाउद्दीन खिलजींनी त्याचं हसन असं नाव ठेवलं होतं. त्याला मुसलमान संप्रदायाची दीक्षा दिली होती आणि तो मुसलमान म्हणूनच काम करत होता. नाव आहे हसन. मूलतः हा गुजरातमध्ये काहीतरी ते त्यावेळेला जी जाती व्यवस्था होती त्याप्रमाणे जे पारिया नावाची जात आहे तर त्या जातीतला हा मुलगा होता. हा अल्लाउद्दीन बरोबर राहिला. हळूहळू युद्धातले सगळे ठोकताळे सगळे त्यांनी शिकून घेतले होते आणि मग त्यांनी काही पराक्रम केले आणि मग त्याला पदवी दिली होती, ती म्हणजे खुश्रुखान ही पदवी त्याला मिळाली होती. आणि मग ह्या खुश्रुखानाला घेऊन, हा खुश्रुखान आता एवढ्या मोठ्या पदाला, कारण विकेट पटापट गेल्यामध्ये, याच्यामधून आश्चर्याची गोष्ट अशी आहे की अल्लाउद्दीन खिलजीला राजा रामदेवरायाच्या मुलीपासून जो मुलगा झाला होता वय वर्ष सहा, त्याचाही बळी गेला होता. मध्ये जो काही सगळे झालं दिल्लीसाठी जी युद्ध झाली त्याच्यात. आणि यानंतर हा अक्षरशः सांगायला हरकत नाही की मुबारिकखान खिलजी आणि हा हसन नावाचा त्याचा सेनापती म्हणजेच खुश्रुखान हे दिल्लीवरून निघाले.
आणि मग ही स्वारी महाराष्ट्रावर आली. महाराष्ट्र युद्धासाठी तयार होता का? उत्तर आहे हो. पारतंत्र्याचं काय रूप आहे हे त्यांनी मध्यंतरीच्या मलिक काफूरच्या स्वारीमध्ये अनुभवलं होतं आणि त्यामुळं आपल्याला पारतंत्र्यात जायचं नव्हतं. जबरदस्त मोठं युद्ध हे या ठिकाणी झालेलं आहे. दुर्दैव आहे की मलिक काफूर, खुश्रुखान या सगळ्या मंडळींनी पराक्रम प्रचंड मोठे केले आणि यांच्या ताकदीपुढं मराठ्यांचा पराक्रम कमी पडलेला आहे. हरपाळदेव यादव हा महान सम्राट शरण गेलेला नाही, परंतु त्याला जिवंत पकडण्यात आलं. पुढच्या गोष्टी मला सांगायची गरजच नाही, कारण या सुलतानांच्या राज्यामध्ये जगणं महागच, पण त्यापेक्षा मरणं आणखीन जास्ती महाग. हरपाळदेव यादवाला अक्षरशः काय म्हणता येईल की जमिनीवरच यम यातना म्हणजे काय हे समजून देण्याची जबाबदारी मुबारिकखान खिलजीवर होती. मुबारिकखान खिलजींनी आज्ञा दिली, ऐकायची आहे, भयानक आहे, हरपाळदेव यादवांना जिवंत सोलायचं आणि देवगिरीच्या वेशीवर लटकवायचं. काय काय आसुरी कल्पना यांच्या डोक्यात येत असतील, भयानक आहे. पण सुलतानाचा हुकूम आहे, ताबडतोब त्याची अंमलबजावणी झाली आणि महाराष्ट्राला कळलं सुलतानांच्या विरुद्ध उठाव करणं हे केवढं भारी आहे. आणि हरपाळदेव यादव, कल्पना करा, हा जावई आहे सम्राटाचा. कधी काळी ज्या वेशीवरती सीमांत पूजन विवाहाच्या आधी त्यांनी स्वीकारलं असेल त्याच वेशीवरती आता त्याला टांगून ठेवण्यात आलं होतं जिवंत सोलून. उरली होती फक्त गिधाड. बाबासाहेब पुरंदरे लिखित अप्रतिम पुस्तक आहे राजा शिवछत्रपती, त्याच्यात ही सगळी वर्णनं वाचा, वाचवणार नाहीत अशी वर्णनं आहेत. तर यानंतर मुबारिकखान खिलजी ह्याच मार्गाने पूर्ण दक्षिण भारतापर्यंत आक्रमण करत गेलेला आहे आणि दक्षिणेतून पण उठाव झालेल्या राज्यांना त्यांनी परत जिंकून घेतलं आणि सुमारे चार वर्षानंतर तो परत दिल्लीला गेलेला आहे. हा संपूर्ण मार्ग जो आपण मागच्या प्रश्नात बघितला होता की ही स्वारी कोणाची, तर त्याच्यामध्ये उत्तर आहे मलिक काफूर. पण हाच मार्ग जवळपास त्याच अनुषंगाने पाळत हा मुबारिकखान खिलजी आणि खुश्रुखान गेले. ह्या स्वारीमध्ये प्रचंड द्रव्य म्हणजे संपत्ती ही त्यांना मिळालेली आहे आणि एवढी सगळी प्रचंड संपत्ती घेऊन हे सगळे दिल्लीला गेले. आता मलिक काफूर सॉरी मुबारिकखान खिलजी हा राजवा राजवाड्यामध्ये स्थिरावला आहे. देवलदेवी ही त्याची पण पत्नी आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचे सगळे चाळे सुरू झालेले. बघा, सुलतान बनायसाठी काय काय आवश्यक आहे. तुमच्यात एक अतोनात क्रौर्य, काही प्रमाणात शौर्य, या दोन गोष्टी असल्या की तुम्ही सुलतान बनू शकता. आणि वेडेपणा करण्याची ताकद, म्हणजे याच्याबद्दल जी काही वर्णनं मिळतात तुमची तुम्ही वाचा. पण असं म्हणतात की ह्याला नाच गाण्याचा फार शौक होता आणि हा आपल्या दरबारातल्या सरदारांना दरबारात बोलवायचा आणि त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या बायकांसमोर हा नाच गाणं करायचा. हा काहीतरी अतर्क्य प्रकार आहे. पण अधिक माहिती तुम्ही मुसलमानी रियासत नावाचं पुस्तक आहे रियासतकार सरदेसाई यांचं, तर त्या पुस्तकामध्ये वाचू शकता. काही पुस्तकांमध्ये असं लिहिलेलं आहे की दरबारामध्ये सरदारांना पण हे स्त्रीवेशामध्ये बोलवत होते आणि असं काहीतरी बरंच काहीतरी होतं. हे दिल्लीवरती हे असले सुलतान राज्य करत होते आणि आपण त्यांचे प्रजाजन होतो. आता तुम्हाला माहिती आहे की एक हुशार व्यक्ती ही दुसऱ्या हुशार व्यक्तीचं स्वामित्व जास्ती काळ सहन करू शकत नाही. या ठिकाणी हुशार व्यक्तीमध्ये हुशार व्यक्ती होती, तिचं नाव आहे हसन किंवा खुश्रुखान. या खुश्रू खानांनी एक दिवस म्हणजे साधारणतः एक सहा महिने झाले होते दिल्लीत स्थिरावून, आणि मग त्यांनी मुबारिक खानाला सांगितलं की माझ्या मूळ राज्य जे आहे गुजरात, त्या गुजरातमधून माझेच जातभाई जे पारिया जातीचे आहेत, सुमारे साडेतीन सहस्त्र लोक इथं मी बोलावून घेतले. मला त्यांना मुसलमान संप्रदायाची दीक्षा द्यायची, पण या दिल्लीतल्या लोकांचा भरोसा नाही, हे त्यांचं रात्रीत मतपरिवर्तन करतील, तर आजची रात्र त्यांना राजवाड्यामध्ये राहू दे. आता सुलतानाचा म्हणजे मुबारिकखान खिलजीचा सेनापतीवर पूर्ण विश्वास, इतिहास विसरला, सेनापती काय करू शकतो. त्यात साडेतीन हजाराच्या आसपास हे गुजराती बांधव त्यांनी आतमध्ये राजवाड्यात रात्रीच्या वेळेला घेतले आणि मग गळा कापण्यात आला. कोणाचा? मुबारिक खानाचा. दिल्लीवाल्यांना ह्यात नवीन काही नव्हतं, कारण अल्लाउद्दीन खिलजींनी जलालुद्दीनला मारलं होतं. अल्लाउद्दीनच्या मृत्यूनंतर तर चार चार दिवसाचे सुलतान झालेले आहेत, त्यामुळे एक सुलतान दुसऱ्या सुलतानाला मारून टाकतो आणि मग स्वतःची सत्ता हातात घेतो, हे दिल्लीवाल्यांना आता माहिती होतं. पण ह्या ठिकाणी आमूलाग्र बदल आहे. तो बदल हा आहे की ओके, खुश्रुखानांनी देवलदेवीशी लग्न केलं, हेही दिल्लीवाल्यांना नवीन नाही आहे. नवीन ही गोष्ट होती, ऑल ऑफ सडन खुश्रुखानांनी डिक्लेअर केलं की मी बळजबरीनी मुसलमान केला गेलेला आहे, अल्लाउद्दीन खिलजीनी मला बलानी मुसलमान बनवलेलं आहे, पण आता माझ्यावर कोणतंच बंधन नाही, मी स्वतः सुलतान आहे आणि अशा वेळेला मी परत एकदा हिंदू धर्मात प्रवेश करत आहे. देवलदेवींनी पण हीच प्रतिज्ञा घेतली आणि एका रात्रीत संपूर्ण हे तुर्कांचं राज्य उद्ध्वस्त करून तिथं हिंदूंचं राज्य परत आणण्यात आलेलं आहे. अर्थात ह्यासाठी हे जी घटना आहे ह्याच्यासाठीचे निश्चित ठोस असे पुरावे लिखित स्वरूपात मिळत नाही, तर्कावर जावं लागतं. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी लिहिलेलं सहा सोनेरी पानं जे पुस्तक आहे त्याच्यात याच्याबद्दलचे पुरावे मिळतात. आणि बाकी मुस्लिम बखरकार जे आहेत त्यांनी या खुश्रू खानाला घातलेल्या शिव्या आणि त्याच्यातून काही प्रमाणात आपण अर्थबोध करू शकतो, घेऊ शकतो की काय झालं असावं. कारण खुश्रू खानाने स्वतः हिंदू धर्मात प्रवेश केला. यानंतर दिल्लीमध्ये हिंदूंची राजवट परत सुरू झाली. ही घटना पृथ्वीराज चौहान या महान सम्राटाचा मृत्यू झाल्यानंतर सुमारे शंभरपेक्षा अधिक वर्षांनी झालेली घटना आहे. ही साधारणतः तेराशे वीसच्या आसपास झालेली घटना असावी. आणि इथून गोंधळ सुरू झाला. कारण गंमत अशी आहे, हिंदू झाल्यानंतर मुबारिक खा सॉरी खुश्रू खानाने आपलं नाव नासिरुद्दीन असं केलेलं आहे. त्यामुळं आणि त्यावेळेला काही आपलं व्हॉट्सअप आणि अशा गोष्टी नव्हत्या, त्यामुळं मुळामध्ये ही बातमी भारतात पसरायलाच वेळ लागला की दिल्लीचा सुलतान आता मुसलमान नसून हिंदू आहे, तो तुर्क नसून भारतीय आहे. ही गोष्ट ही महत्त्वाची होती, पण ही सम समजायला वेळ लागला. बरं, त्याचं नाव नासिरुद्दीन असल्यामुळं लोकांच्या मनात कन्फ्युजन आहे की तो हिंदू आहे का मुसलमान आहे. आणि मग लाहोरचा सुभेदार आहे, या लाहोरच्या सुभेदाराचं नाव आहे धियासुद्दीन तुघलक. हा ही हिंदू आईचा मुलगा आहे, याची आई हिंदू होती. या धियासुद्दीन तुघलकला या बातम्या कळल्या की दिल्लीचा सुलतान हा आता हिंदू आहे. त्यांनी पहिली गोष्ट दिल्लीमध्ये आपले गुप्तचर पाठवले आणि पहिली गोष्ट निश्चित केली की दिल्लीचा सुलतान मुसलमान नाही आहे. यानंतर त्यांनी परत चेक केलं की दिल्लीच्या सुलतानाचे म्हणजे जो कोण अल्लाउद्दीन खिलजी आहे किंवा मुबारिकखान खिलजी आहे किंवा आणखीन जे कोण एक्स वाय झेड खिलजी होते त्यांचे कोणाचे वंशज वारस शिल्लक नाहीत. आणि मग इस्लामी नियमानुसार ती गादी ही धियासुद्दीन तुघलक घेऊ शकतो असं त्यांनी निश्चित केलं. धियासुद्दीन तुघलक हा स्वतःला अत्यंत न्यायी, कर्तव्यनिष्ठ असा समजतो आणि त्यानुसार त्यांनी लाहोरवरून दिल्लीकडं सैन्याला घेऊन प्रस्थान केलं.
त्याचं पारिपत्य करायला नासिरुद्दीन हा कसलेला बलाढ्य सेनापती होता. हाही मोठी फौज घेऊन निघाला. परत एकदा लक्षात घ्या, जेव्हा आक्रमक येत आहे, आता इथं जर दाखवायचं झालं तर हे लाहोर आहे, हे लाहोरपासून ह्या दिशेला येणार आहे दिल्लीला, तेव्हा दिल्लीचा प्रतिकार करणारा हा या दिशेला जातो. ही जागा साधारणतः पानिपत असते, तरायण असतं किंवा त्या आजूबाजूलाच आहे, जिथपर्यंत एकमेकांना कळलेलं आहे आणि ते येत आहेत. आणि मग असं तरायण नावाचं जे ठिकाण आहे, आठवत असेल तर महान सम्राट पृथ्वीराज चौहान आणि मोहम्मद घोरी यांचं युद्ध त्याच ठिकाणी झालं होतं, तर त्याच्याच आसपास हे कुठेतरी युद्ध झालेलं आहे. पहिला दिवस युद्धाचा निकाल लागलेला नाही, पण रात्रीत घियासुद्दीन तुघलकनी नासिरुद्दीनच्या सैन्यातल्या मुसलमानांना आपल्या बाजूला वळवून घेतलं आणि मग नासिरुद्दीन मारला गेला. यानंतर घियासुद्दीन तुघलक हा दिल्लीमध्ये प्रवेश करता झाला. त्यांनी स्वतःच्या नावाने खुतबा दिल्लीत वाचला, म्हणजे इथून पुढं दिल्लीचा सुलतान आता आहे घियासुद्दीन तुघलक. देवलदेवीचं काय झालं तर त्यांनी देवलदेवीशी विवाह केलेला नाही, पण तिला मारलंही नाही. देवलदेवीला दिल्लीच्या बाहेर कुठेतरी एक घर बांधून दिलं आणि त्याच्यामध्ये तिला चरितार्थाची व्यवस्था तिच्या लावून दिली, नजर कैदेत ठेवलं, राजकारणात ती येणार नाही. एवढ्या सगळ्या गोष्टीवरून लक्षात येतं की देवलदेवी ह्या महान स्त्रीनी केवढी मोठी क्रांती भारतात करून दाखवलेली आहे. हे खरोखर अत्यंत उत्तम कार्य हे देवलदेवीनी झालेलं आहे, केलेलं आहे. परंतु आपल्या इतिहासामध्ये अत्यंत मोठे पराक्रम केल्यानंतर सुद्धा दुर्लक्षित असणाऱ्या अशा ज्या व्यक्ती आहेत त्यापैकी एक म्हणजे ही महान सम्राज्ञी देवलदेवी.